राजेश खन्नाचा एक डायलॉग आहे, आनंद मरा नहीं, आनंद कभी मरते नहीं.
क्या बात है, क्या बात है प्रसाद दादा.
<laughs> आणि अ, anand dighe साहेबांचं काम एवढं मोठं आहे की अ, देहरूपी जरी ते नसतील आपल्यात तरी त्यांचे विचार, त्यांचं काम, अ, त्यांचे शिष्य, त्यांचा वारसा आजही आपल्या सोबत आहे आणि तोच काही काही अंशी तुम्हाला चित्रपटात पाहायला मिळणार आहे. आता दिघे साहेब परत कसे दिसतात हे मी आत्ता फोडू नाही शकत, ते तुम त्याच्यासाठी तुम्हाला चित्रपट पाहायला लागणार.
अगदी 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 अगदी. पण तुलाच विचारेन मी, तू आज म्हणजे ते जवळजवळ कॅरेक्टर जगलेला आहेस, दिघे साहेबांची भूमिका तू जगलेला आहे, ते प्रेम तुला महाराष्ट्रानं दिलेलं आहे. अगदी सगळ्या म्हणजे बहिणींचं प्रेम बघितलंय आपण, रस्त्यावरती तुला लोक मिठी मारतात, पाया पडतात, हे सगळं बघितलेलं आहे. पण एखादं पात्र साकारत असताना ते पात्र आपल्यातही रुजत असतं, मुरत असतं. आनंद साहेबांचं पात्र घेऊन कधी घरी गेलायस का, किंवा त्यातलं एखादं वाक्य घेऊन घरी गेलायस का, किंवा घरापर्यंत ते पात्र कधी गेलंय का, किंवा त्यातलं एखादं वाक्य वगैरे असं काही,
नाही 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 असं नाही होत रे. आणि असं होता का?
किंवा बोलताना सहज असं त्यांचं एखादं वाक्य आलंय असं ओघा ओघात
नाही नाही, हे बघ आता अ, सगळ्यात त्या माणसाचा मला आवडलेला अ, गुणधर्म एक म्हणजे जनसंचय प्रचंड. करोडो करोडो लोक जोडले होते त्या माणसाने. आणि मी विचार करतो की आपण किती क्षुल्लक होत यार, आपल्याला चार मित्र नाही सांभाळतायत. या माणसाने शहराच्या शहर, राज्याच्या राज्य जोडली होती. असा माणूस. किंवा अ- दुसऱ्या बाजूनी बघायला गेलं तर स्वॅग पण आहे त्यांचा, जो टेरिफिक आहे.
हा हा हा
म्हणजे एक तर खूप कमी बोलायचे ते, पण डोळ्यांनी बोलायचे. म्हणजे की आम्हाला की जे लोक येऊन अ, सांगायचे, अनेक किस्से सांगितले दिघे साहेब असे ते, तर त्यातल्या त्यातली एक कॉमन गोष्ट अशी होती की आता समजा हा माणूस दिघे साहेबांना काहीतरी सांगतोय, त्याचं दुःख, त्याची अडचण काहीतरी सांगतोय, अ, अच्छा हं. एवढंच करायचंय. मग इकडे समजा कोणी उभे असतील, अ, काय स्वतः साहेब असतील, समजा एकनाथ शिंदे साहेब असतील, अ, रवी फाटक असतील, अ, कोणी असेल, न-, नरेश म्हस्के असतील, जे त्यावेळेचे कार्यकर्ते, ज्याच्याकडे बघायचे त्याला क-, न बोलता कळायचं की या माणसाला घेऊन काय करायचंय,
रवी फाटक असते.
काय करायचं,
कुठे जायचंय, फिनिश.
काय रे,
सांगायचे पण नाहीत रे की काय कर, या पद्धतीने.
दरारा म्हणजे.
हा, तर
फक्त दरारा नाही, खूप वेळ असते.
त्यामुळे मी कधीतरी स्वॅग द्यायचा असेल तर गमतीत मित्रा मित्रा म्हणतो की जंगलात राहून वाघाशी आणि महाराष्ट्रात राहून मायाशी वैर नाही घ्यायचं.
क्या बात है, क्या बात है.